कोयनेतून विसर्ग वाढला, 42,000 क्युसेसपर्यंत पाण्याचा विसर्ग, कृष्णाकाठ पुन्हा भीतीच्या छायेत. सातारा जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला असला तरी धरणात येणाऱ्या पाण्याची आवक टिकून आहे. त्यामुळे धरणात मोठ्या प्रमाणात पाणीसाठा होऊ लागलाय. परिणामी कोयना धरणातून सुमारे 42,000 क्युसेसपर्यंत विसर्ग वाढवण्यात आलाय. तर उरमोडी धरणातूनही पाणी सोडण्यात येणार आहे. मंगळवारी सकाळपर्यंतच्या 24 तासात कोयनानगर येथे 107 तर नवजाला 99 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर 1 जूनपासून आतापर्यंत कोयनेला 3583, नवजा येथे 4154 मिलीमीटर पर्जन्यमान झालं. तर महाबळेश्वरला आतापर्यंत 3913 मिलीमीटर पाऊस पडलाय. त्यात सकाळच्या सुमारास कोयनेत 35,401 क्युसेस वेगानं पाणी येत होतं. त्यामुळे धरण पाणी साठाही 85.37 TMC झाला होता. तर 81.11% धरण भरलं आहे. त्यातच धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरूच आहे. यामुळे पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी मंगळवारी दुपारपासून धरणातून विसर्ग वाढवण्यात आलाय. दरवाजातील विसर्ग 30,000 वरून 40,000 पर्यंत नेण्यात आलाय. तर पायथा वीजगृहाची दोन्ही युनिट सुरू असून त्यातून 2100 क्युसेस विसर्ग सुरूच आहे. त्यामुळे कोयनेतून 42,100 क्युसेस विसर्ग होत आहे. या विसर्गामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.